नमस्कार मंडळी आम्ही सोनकेकर या सांगणार चॅनल मध्ये पोलीस स्टेशन मध्ये गेला आणि त्याने पोलीस स्टेशन मध्ये तक्रार नोंदवली सरदारजी साहेब मला फोनवर धमक्या मिळत आहेत पोलीस कोण आहे तो जो तुम्हाला धमक्या देत आहे सरदारजी साहेब टेलिफोनवाले म्हणतात बिल नाही भरलं तर कापून टाकेन वापरून नेट चालवणं म्हणजे तारेवर आकडा टाकून वीज चालवण्यासारखं खरंच ना एक मुलगी स्कूटी चोरीला गेल्याची तक्रार नोंदवायला पोलीस स्टेशन मध्ये जाते पोलीस नंबर सांगा मुलगी सॉरी माझा बॉयफ्रेंड आहे पोलीस हो मॅडम स्कूटीचा नंबर सांगा <laughs> सासू सुनेला माझ्या मुलाची काळजी घे तो खूप होळ आहे सून काळजी कर काही त्यांना दोन वर्षात मी हुशार बनवीन दोन वर्षांनी सासू अरे बापरे आता इतका हुशार झाला हा की मला ओळखतच नाही सोन्या मी माझ्या गर्लफ्रेंडला गेली तीन वर्ष रोज पत्र पाठवलं मित्र मग काय झालं शेवटी सोन्या तिनं पोस्टमनशी लग्न केलं <laughs> हात पकडा जो हात तुमचा कधीच मरेपर्यंत सोडणार नाही उदाहरणार्थ <laughs> मास्तर सोन्या सांग चंद्रावर पहिले पाऊल कोणी टाकले सोन्या नील मास्तर अगदी बरोबर आणि दुसरे पाऊल कोणी टाकलं सोन्या त्यांनीच टाकलं असेल की ते काय लग्न वाटत मला म्हण्या डॉक्टर मी रोज पन्नास रुपयांचा औषध घेतोय पण काही फायदा नाही डॉक्टर आता तू माझ्याकडून चाळीस रुपये वाला औषध घे त्यामुळे तुला दहा रुपयाचा फायदा होईल माझ्या बायकोला खूप राग येतो जण्या माझ्या बायकोला देखील पूर्वी खूप राग यायचा आता नाहीयेत म्हण्या कस काय तू काय केलंस जण्या एक दिवस ती रागात असताना मी फक्त एवढंच म्हणालो म्हातारपण राग म्हातारपण आल्यावर राग येतो तो दिवस आहे आणि आजचा दिवस बर आहे उच्च स्वरात देखील बोलत नाही अहो माझ्या आईने दिलेले या साकड्या घातल्यावर किती छान आवाज येतो ना चम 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 नवरा हो येतो ना पण फक्त दिवसाच रात्री मुंजलिका फिरल्यासारखं वाटत पालक <laughs> सभा शिक्षक मला चांगलं आठवतय आपण कार्यक्रमात कुठेतरी भेटलो आहोत तुम्ही काय करता पालक साहेब मी तमाशा ढोलकी वादक व्हाय आहे <laughs> बायको माझा मोठेपणा बघा मी तुम्हाला न बघताच तुमच्याशी लग्न केलं नवरा त्यापेक्षा माझा मोठेपणा बघ मी तुला बघून सुद्धा तुझ्याशीच लग्न केलं बाकीच्यांची आई डोकं दुखत असल्यावर थांब तुला चहा करून देते आणि गोळी देते पण माझी आई तुझं डोकं नाही हे मोबाईल मुळे दुखत आहे सगळं गोष्टीला कारणीभूत हा मोबाईलच आहे त्याला जरा आपट बाजूला <laughs> माहेरी मुलगी नाराज झाली तर घरातील लोक विचार करतात आज ही जेवेल की नाही आणि सासरी सुरु नाराज झाली असेल तर सासरचे लोक विचार करतात आजही जेवण बनवेल बन की नाही लाईफ पार्टनर बद्दल काय अपेक्षा आहे तुझ्या मुलगी त्यांचा मस्त बंगला असावा मुलगा बर मुलगी बँक मध्ये खूप पैसे असावेत मुलगा बर मुलगी त्याची चारचाकी गाडी असावी मुलगा बर मुलगी तो एकटा असावा म्हणजे आई वडील भाऊ बहीण नसावा मुलगा अजून काही मॅडम मुलगी मुख्य म्हणजे तो समजूतदार असावा बायको <laughs> रागात अहो एवढी भांडी घासून काढा सकाळपासून काम करते डोकं खराब झालं माझ नवरा काढून दे ते पण घासून काढतो बायकोच नवऱ्यावर जास्त प्रेम असेल तर बायको पाच वाजता उठते आणि नवऱ्याचं बायकोवर जास्त प्रेम असेल तर बायको आठ वाजता उठते बारा महिने नवऱ्याला विचारा भाजी काय करू बारा महिने नवऱ्याचं एकच उत्तर काय पण कर आणि परत जेवताना म्हणायचं दुसरं काही नव्हतं का भाजीला <laughs> जेव्हा फॅशन करण्यासाठी पैसे नव्हते तेव्हा चवळीची शेंग होते आणि आता फॅशन करण्यासाठी पैसे आलेले आहेत उगून भोपळा झाले <laughs> नवरा काय पूर्ण दिवस इंटरनेट वर घालवतेस त्या व्यतिरिक्त पण एक सुंदर जग आहे ते बघ बायको लिंक पाठवा गाडीवरून लिफ्ट दिल्यानंतर लोकांच्या प्रतिक्रिया मुंबई थँक्यू सो मच नाशिक धन्यवाद भाऊ सातारा थँक्यू भावा पुणे रोज इकडूनच जाता का योड़े। <laughs> टीचर तुझे वडील काय काम करतात मुलगा ते के एफ सी चे मालक आहेत टीचर हो हो मग सांग के एफ सी चा फुल बॉर्म काय मुलगा काळूबाई फरसाना सेंटर <laughs> एकदा गुरुजीने फळ्यावर काही इंग्रजी अंक लिहिले बहात्तर ब्याऐंशी ऐंशी एकोणनव्वद नव्याण्णव व संतोषला वाचायला सांगितले संतोष, संतोष बोबडा होता त्याने ते वाचले अशा प्रकारे शेवंती तो येते तो येते नाईन टी <laughs> नाईन शंभर वाचावे म्हणून पाच किलोमीटर वाचलत आले आणि पोचल्यावर समजलं की शंभर पडले काय म्हणा अशा नशिबाला <laughs> जज या वयात मुलीची छेड का माफ करायच्या लायकीचा पण नाही आहेस तो ऐंशी वर्षाचा म्हातारा साहेब माझा ऐकून तरी घ्या जज काय ऐकून घेऊ तुझ म्हातारा साहेब साठ वर्ष जुनी केस आहे ही तारीख वर पडल्या कारणाने जिची छेड काढली होती ती पण आता आजी झाली तर मंडळी तुम्हाला माझे जॉब्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद